तावरे कुटुंबियांचा शिवसेनेत प्रवेश. कापशी जिल्हा परिषदेच्या 2012च्या निवडणुकीमध्ये मंत्री हसन मुश्रीफ यांचे चिरंजीव नावेद मुश्रीफ यांचा पराभव करणारे माजी जिल्हा परिषद सदस्य उद्योजक परशुराम तावरे यांच्या सुविद्य पत्नी अश्विनी परशुराम तावरे यांनी शिवसेना पक्षात पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते प्रवेश केला. 2012च्या जिल्हा परिषद निवडणुकीत अटीतटीच्या लढतीत नवीद हसन मुश्रीफ यांचा पराभव करून कागल आणि कोल्हापूरच्या राजकारणात खळबळ उडवून देणारे तावरे कुटुंबीय यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केलाय. यामुळं कागलच्या राजकारणात माजी खासदार संजयदादा मंडलिक यांच्या गटाला बळ मिळालंय. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासोबत माजी आमदार आणि गोकुळ संचालक सुजित मिणचेकर, शिवसेना जिल्हा प्रमुख विजय बलगुडे, शिवसेना कागल तालुका प्रमुख सुधीर पाटोळे, नंदकुमार सूर्यवंशी यावेळी उपस्थित होते. न्यूजशाहीसाठी ऋतुराज भरांबळे.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.